इंदापूर शहरामध्ये मालोजी राजेंच्या पदस्पर्शाने पाहून झालेल्या ह्या गडीचा विकास करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कोट्यावधी रुपयाचा निधी दिलेला आहे असताना इंदापूर शहरामध्ये गडीचा विकास व्हावा हो। या बाबतीत इंदापूर तालुक्यातील कोणत्याही समाजाचं या बाबतीमध्ये दोबत नाही परंतु उद्या काही जातीवादी संघटनेची लोक मध्ये येऊन इंदापूर तालुक्यातील जो जाती सलोक आहे त्याच्यामध्ये विष काढवण्याचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे काल आपण पाहतो नाशिकमध्ये या बाबतीमध्ये मोर्चे आंदोलन झाली आज त्या ठिकाणी जमावबंदीचा आदेश पोलिसांनी लागू केलेला आहे इंदापूर तालुक्याचे आजी माजी लोकप्रतिनिधी म्हणतात की आम्ही इंदापूर तालुक्याच्या ह्या गडीसाठी निधी आणला महाराष्ट्र शासनाने जरी ह्या ठिकाणी निधी दिलेला असला तरी इंदापूर गडीचा विकास कोणाबद्दल कुणाचं दुमत नसताना आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की लोकसभेला भारतीय जनता पार्टीने सपाटून मार खाल्ल्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली त्यापूर्वी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून त्यांना वाटत होतं की ह्या महाराष्ट्रामध्ये जाती दंगली होतील पण प्रत्यक्षात लोकसभेचा निकाल पाहिलं तर ह्या निकालामध्ये सर्व लोकांनी भारतीय जनता पार्टीला ह्या महाराष्ट्रापासून महाराष्ट्रातून हद्दभर काढण्याचं ठरवलेलं आहे त्यामुळं काल लाडकी रो योजना लाडकी बहीण योजना आणली त्या लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आजीदादा म्हणतात की लाडकी बहीण योजना आणि देवेंद्र फडणवीस ह्याच्यावर काहीच बोलत नाही त्यामुळं महाराष्ट्रामधील सर्व महिलांमध्ये असतील सर्व घटकामध्ये असतील एक संभ्रम आहे की ही लाडकी बहीण योजना किती दिवस चालतील किती दिवस नाही त्याच्यामध त्यातून ह्या लाडकी बहीण योजनेतून सुद्धा काही फायदा होतोय होतो असं दिसत नाही काल बांगलादेशामध्ये दंगली झाल्या तिथलं सरकारला ज्या प्रमुख होत्या सरकारच्या त्यांना देश सोडावा लागला आणि आज हिंदू बांगलादेशामध्ये धोक्यात आहे म्हणून ह्या भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्याची निवडणूक डोळ्या समोर ठेवून रान पेटवण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे आपण पाहतोय की ह्या महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये अनेक हिंदू किती संकटात असतात हे सरकार त्यांना मदत करण्याची भूमिका घेत नाही पण बांगलादेशाचं निमित्त पुढे करून आता निवडणूक तोंडावर ह्या महाराष्ट्रामध्ये जाती दंगली पेटवायचं काम या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे आता उद्या निलेश राणे ह्या इंदापूरमध्ये गडीच्या बाबतीत येणार आहे आपण पाहतो गेल्या लोकसभेमध्ये हे दोन्ही आजी माजी आमदार एकत्र असताना इंदापूर तालुक्यातील जनतेनी ह्यांना साफ नाकारलेले फक्त अठ्ठ्याऐंशी हजार मतं ही दोघांनी प्रचार करून पडलेली म्हणून त्यांना निलेश राणेला या इंदापूर तालुक्यातील काय दंगली घडवायच्यात का त्यासाठी नितेश राणे हे उद्या इंदापूरमध्ये बोलवते यांना बोलवले ह्या बोलवण्या पाठीमाग हे इंदापूर तालुक्याचे आजी माझे आमदार असावेत असं आता आम्हाला वाटायला लागले का तर या इंदापूर तालुक्यामध्ये आजपर्यंत हजारो वर्षापासून सर्व समाज गुन्हा गोविंदाने नांदत आणले आहे मग असं असताना आज ह्या गडीच्या निमित्त पुढे करून इंदापूर तालुक्यातील जे वातावरण चांगल्या पद्धतीत चालू आहे ते दूषित करण्याचं काम ह्या माझ्या आणि आजी आमदाराकडून चाललेलं आहे आणि उद्याची जी विधानसभेची निवडणूक आहे त्यांना माहिती की मुस्लिम समाजाची माणसं काल लोकसभेला ऑन भारतामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं नाही म्हणून हिंदू लोकांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीला ह्या महाराष्ट्रामध्ये मतदान केलेलं नाही मग हिंदू लोकांचा मताचा टक्का वाढवण्यासाठी त्यांना ह्या महाराष्ट्रामध्ये येत्या निवडणुकीमध्ये असली काहीतरी जाती विष पेरण्याचं काम ह्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे आणि या बाबतीमध्ये हे इंदापूर तालुक्यातील मा जनता अतिशय सुज्ञ आहे आणि त्या आजी माजी आमदारांनी जर असं कट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर ह्या दोघांनाही उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय इंदापूर तालुक्यातील जनता स्वीकारणार नाही आणि मला ह्या दोघांनाही सांगायचंय तुम्ही इतकं निष्क्रिय झालेलं दिसत आहे की तुम्हाला त्या नितेश राणेला इंदापूरमध्ये बोलवण्याची प जर वेळ येत असेल तर तुमचं इंदापूर तालुक्यातील सर्व अस्तित्व संपलेलं आहे त्यामुळे तुम्हाला काहीतरी जाती दंगली घडवून इंदापूर तालुक्यामध्ये राज जाती तेढ निर्माण करून मत पदार्थ पाडून घेण्याचा तुमचा हा जो केविलवाना प्रयत्न चाललाय ती इंदापूर तालुक्यातील जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी इंदापूर तालुक्यातील जे चांगलं वातावरण आहे ते दूषित करण्याचा प्रयत्न करू नये आणि दुसरं या गोष्टीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष अजिबात कसल्याही प्रकारचं समर्थन करत नाही आणि या ठिकाणी काय नुसती नुसती कडेला मुस्लिमांचीच घर आहेत का तिथं काय आणि हिंदूंची सुद्धा आहे पण ही हा प्रश्न हिंदू मुस्लिम आणि सर्व पक्षाचे राजकीय नेते जर एकत्र बसले तर इंदापूर तालुक्याच्या घडीचा विकास करणं सोपं जाईल आणि सर्वांची एक सामंजस्य बैठक घेऊन यातून या सर्व गडीच्या विकासासाठी मार्ग काढायला पाहिजे पण प्रत्यक्षात फक्त इंदापूर तालुक्याचं मतासाठी राजकारण करायचं आणि इंदापूर वातावरण घडणूळ करायचं ह्याच्या पाठीमाग आजी माझी आमदाराचाच नक्की हात आहे म्हणूनच त्यांनी उद्या ज्याला नितेश राणेंना इंदापूरमध्ये बोलवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जर उद्या भविष्य काळामध्ये इंदावर तालुक्यामध्ये काही तेण निर्माण झाली तर ह्याला सर्वस्वी जबाबदार आजी माझे आमदार राहणार आहेत आणि येत्या निवडणुकीमध्ये ही इंदावर तालुक्यातील जनता ता आजी माझ्या आमदारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही ही मी स्पष्ट या ठिकाणी सांगतो अतिक्रमण हा शब्द ठीक आहे जिहादी अतिक्रमण काय मग त्या ठिकाणी मुस्लिमांनीच केले हिंदूंनी पण केले ना जिहादी जिहाद हा शब्द काय म्हणजे ही जाती जंगल पेटवण्यासाठी हा जिहादी हा शब्द वापरायचा आहे आणि त्यांना इंदापूर तालुक्यामध्ये जे जा आज सर्व समाज गोळ गुन्या गोविंदाने राहतो ह्याच्यामध्ये एक जाती द्वेष तयार करायचा आहे कारण त्यांना भारतीय जनता पार्टीला आणि हे कालच्या तुम्ही लोकसभेला पाहिलंय हे आजी माझे आमदार एकत्र असताना सुद्धा इंदापूर तालुक्यांनी त्याला ह्या चांगला धडा शिकवलेला आहे त्याच्यात मुळ ह्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आणि ह्यांना इंदापूर तालुक्यामध्ये जाती तेड निर्माण करायचे म्हणून जिहादे हा शब्द त्यांनी जाणून मोजून आहे आणि त्याच्या पाठीमाग दोघच आहे येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठंतरी समाज समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न वाटतोय आपल्याला उद्याच नितेश राणे इंदापूरला येणार आहे हे आजी माजी आमदार आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते नेते मंडळी जर एकत्र बसली तर हा इंदापूरचा विषय इंदापूरमध्ये सुटू शकतो मग ह्यांना ही जाती ते निर्माण करण्यासाठी तर हे कटकारस्थान करायचे है ह्यांनी मिटवण्याचा कधी प्रयत्नच केला नाही कधी केला आहे आजी आमदार आणि इतर कुठल्या पक्षाला बोलू का तिथं की बाबा ही काय ह्याच्यामध्ये आपण मार काढू सर्व पक्षाची मुस्लिम समाजामध्ये सुद्धा काही लोक सर्व पक्षामध्ये आहेत सर्व माहिती असताना निधी कसं काय पडलं या बाबतीमध्ये ज्या वेळेस आराखडा तयार करायला पाहिजे होता आराखडा तयार करतानाच ह्या सर्व गोष्टीचा विचार करून तिथं मी तर म्हणतो या ठिकाणी छत्रपती संभा शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी राजांचं वीरमरण ह्या ठिकाणी आलेले आणि या ठिकाणी मालोजी राजे असतील संभाजीराजे असतील छत्रपती शिवाजीराजे असतील छत्रपती संभाजी राजे असतील त्यांची स्मारक ह्या गडीमध्ये चांगल्या दिमाखात उभी राहील ही इंदापूर तालुक्यातील सर्व समाजातील सर्व लोकांची इच्छा आहे पण त्याच्यासाठी काही जा ही सर्व बसून सुद्धा प्रश्न मिटू शकतो आणि नितेश राणे सारख्याला बोलावून या इंदाव तालुक्यातलं राजकारण ही दूषित करण्याचा जाणून मुजून आजी माझ्या आमदारांनी केलेला हा डाव आहे असं मला म्हणायचं मग हे दोघं बी आज एक माहितीला मा... आजी आमदार आहेत ते मध्ये आहेत माझे आमदार आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आता हे उगा बघून ह्याचं स्वागत करायला कुठं कुठं जातात ती हे दोघांनी स्वागत केलं पहिले नितेश राणे यांनी बोलवले म्हणल्यावर मग कळेल त्यांना काय इंदापूर तालुक्यामध्ये जर ही दोघं उद्या त्यांना कळत नाही का इंदापूर तालुक्यामध्ये ज्यांनी वीस वर्ष राजकारण केलं हे दहा वर्ष विद्यमान आमदार आहेत जर इंदापूर तालुक्यात काल नाशिकमध्ये वातावरण दूषित झालं उद्या विशाळगाडावं काय परिस्थिती सगळ्यांनी आपण पाहिली मग इंदापूरमध्ये सुद्धा ती परिस्थिती का घडू शकत नाही मग हे दूषित करण्या माग हे दोघंच आहेत नाहीतर हे दोघं त्यांना थांबवू शकतील ना आवाहन करायला लावू नका तुम्ही त्यांना थांबवा नितेश मिसेस यांना थांबवा असं आजी माझे आमदारांना तुम्ही आवाहन मी आणि अजून एक दिवसाचा वेळ आहे इंदापूर तालुक्यातील वातावरण दूषित करू नये ही माझी आजी आणि माझी दोघा आमदारांना विनंती आहे त्यांनी तसं नितेश राणांना आवाहन करावं असं सुद्धा मी या निमित्ताने सांगतो सकल मराठा समाजाने देखील या दौऱ्याला विरोध केलेला आहे मग उद्या कुठेतरी तरी इंदापूर मध्ये कायदा व प्रश्न निर्माण होऊ शकतो का गेल्या एक वर्षभरापासून आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये महारा मराठा आरक्षणाचा प्रश्न फार मोठा पेटलेला आहे पण आणि भारतीय जनता पार्टीनं भुजबळ साहेबांना पुढं करून महाराष्ट्रामध्ये जाती दंगली घडतील हा प्रयत्न केला पण प्रत्यक्षात आपण पाहतोय ह्या निवडणुकीमध्ये कालच्या लोकसभेच्या हे मतामधून कळून येते की ह्या महाराष्ट्रातील जनता ह्या भारत देशातील जनता हजारो वर्षापासून गुन्ह्या गोविंदानं ह्या भारत देशामध्ये नांदत आणली आहे त्यामुळं त्याचा जो मराठा आरक्षणाचा आणि ओबीसी आरक्षणाचा जो मुद्दा यांनी निवडणुकीमध्ये घेतला त्याचा कुठलाही जनतेने भारतीय जनता पार्टीला स्वीकारलं नाही आणि त्याच्यामधून त्यांना त्या मताच्या टक्केवारीमधून दिसून आलं की आता भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रात ह्या उद्या विधानसभेला ह्या महाराष्ट्रातील लोक हद्दबार केल्याशिवाय राहणार नाहीत म्हणून आता दुसरं काय कारस्थान आहे का मला दुसरं एक सांगायचंय ह्या भारत देशावर सातशे वर्ष मोगलांनी राज्य केलं ज्या ती सातशे वर्ष जर मोगलांनी राज्य केलं तर आजपर्यंत एक हिंदू दिसाय नाही पाहिजे होता त्यानंतर दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं मग इंग्रजांनी काय सगळे ख्रिश्चन करून टाकले का आणि आज हिंदू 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 म्हणून हे भारतीय जनता पार्टी जे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बोंबलत आहेत दे, तर मग ह्यांना इथं दुसरं काय करायचंय ह्यांना ह्या है फक्त महाराष्ट्रामध्ये भारत देशामध्ये दंगली घडवायच्यात आणि उद्याच्या विधानसभेला दंगली घडून मराठा आरक्षणामध्ये ओबीसी आणि मराठा दंगल घडलेली नाही म्हणून त्यांना उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये ही जिहादी असं अतिरेकी शब्द वापरायचं आणि ह्या महाराष्ट्रामध्ये उद्याची विधानसभा ह्याच्या मार्फत तरी आपल्याला जिंकता येते का ह्यासाठी यांचा चाललेला हा केविलवाना प्रेरण pretty